I News.
Taharabad Pimpalner मार्गालगत दसवेल गावाजवळ नवापूर आगाराची एस टी बस आणि ट्रॅक्टर यांच्यात बुधवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी झाले असून जखमी प्रवाशांवर सटाणा मालेगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जायखेडा पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल झाला आहे. नवापूरकडून नाशिककडे जाणाऱ्या बसने ट्रॅक्टरला पाठीमागून धडक दिल्याने अपघातामध्ये सुमारे पंचवीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. मांगीतुंगी फाट्याच्या पाठीमागे असलेल्या राजापूर फाट्याजवळ हा अपघात घडला. अपघाताची माहिती समजताच आजूबाजूचे नागरिक घटनास्थळी धावून आले. जखमी प्रवाशांना मदत करण्यासाठी नागरिकांनी सिद्धी इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष तथा मविप्रचे संचालक डॉक्टर प्रसाद सोनवणे यांच्याशी संपर्क केला. घटनेचे गांभीर्य ओळखून डॉक्टर सोनवणेंनी तात्काळ शाळेच्या दोन बसेस घटनास्थळी पाठवल्या. गंभीर प्रवाशांना पहिल्यांदा ताहराबादच्या शासकीय रुग्णालयामध्ये तर काहींना सटाण्यात पाठवण्यात आले. गंभीर जखमी प्रवाशांना मालेगावला पाठवण्यात आले. जायखेड्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी दिलेल्या माहितीनुसार रेड्यावाकडी पिंपळनेर येथील मंगेश गावंडे, तिरुपतीनगर सटाणा मेघराज गांगुर्डे, मुल्हेर येथील आशा रमेश शेलार, चौगाव बर्डी सटाणा येथील प्रशांत दिगंबर पाटील, इंदिरानगर नाशिकचे अरविंद मावची, नवापूरच्या प्रमिला बाळकृष्ण कोठावदे, चालक श्रावण कुवर, वाहक शिवाजी बागुल, गणेश राजेंद्र देवरे, बेबी नाना अहिरे, चौगाव बर्डी सटाणा, ज्योती गोवर्धन सोनवणे, लता नंदू शेलार, चौगाव बर्डी, विनयंता मुरलीधर देवरे, चौगाव बर्डी आदी प्रवासी गंभीर जखमी झाले असून उपचारासाठी सटाणा आणि मालेगाव येथे दाखल करण्यात आले आहे.
I News.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड सटाणा.